श्री स्वामी समर्थ एम एस कलेक्शनमध्ये स्वागत आहे. पटपट जॉईनिंग करा आणि शेअरिंग करा. पटपट <clears throat> joining करा आणि शेअरिंग करा. मस्त असा शॉर्टच लाईव्ह होणार आहे. स्पेशली आत्ता चंद्रकोरचा चौथ्यांदा आपला रिस्टॉक झालेला आहे. जबरदस्त रिस्पॉन्स आलेला आहे आणि अजून दोन व्हरायटीचा पण रिस्टॉक झालेला आहे. तर त्याच्यासाठी फक्त शॉर्ट लाईव्ह होणार आहे, त्यासाठी पटपट जॉईनिंग करायचं आहे. फास्ट जॉईनिंग करायचं आहे सगळ्यांनी आणि शेअरिंग पण करायचं आहे please. Thank you so much कांताताई, thank you so much श्रद्धाताई. Hello. एकदम शॉर्ट लाईव्ह होणार आहे, फक्त मी कलर दाखवणार आहे तुम्हाला चंद्रकोरचे आणि रिस्टॉक झालेल्या क्वांटिटी. तर पटपट बुकिंग करायचं आहे, परत रिस्टॉक कधी होईल माहिती नाहीये, त्यासाठी पटपट बुकिंग करायची आहे. आणि एक आपला अजून एक रिस्टॉक झालेला आहे ब्ल्यू कलर दुर्गा पैठणी आणि जबरदस्त त्याला जाणार आहे तुमचा मस्त असा ब्लाऊज जाणार आहे, मस्त असा ब्लाऊज पीस जाणार आहे. Thank you so much कांताताई. पटपट शेअरिंग करा, पटपट जॉईनिंग करा प्लीज. वाव असा जाणार तुमचा चंद्रकोर, वाव असे कलर आहेत, रिस्टॉक झालेले आहे. काय काय कलर क्वांटिटीमध्ये रिस्टॉक झालेले आहे, तर पटपट बुकिंग करायचे. सुंदर असं मस्त कलेक्शन आहे आणि एकदम तुम्हाला होलसेल प्राइसला मिळणार आहे. फॅब्रिक जबरदस्त क्वालिटीचं येणार आहे, फॅब्रिकमध्ये नो कॉम्प्रोमाइज आहे, त्यामुळे बिंदासपणे फॅब्रिक घ्या. नवीनवाल्यांनी एम एस योगिता कलेक्शनला यूट्यूबला सबस्क्राईब करायचे आणि एम एस कलेक्शन फेसबुकला फॉलो करायचं आहे. पटपट शेअरिंग करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा पटपट. आणि प्राइस जबरदस्त आपली आहे तीच असणार आहे. शेअरिंग करा पटापट, जॉईन करा लवकरात लवकर, लाईक साठ देत राहा.
शॉर्टच लाईव्ह घेणार आहे. मस्त असं कलेक्शन आलेलं आहे. तर ज्यांना बुकिंग करायचं आहे डायरेक्ट बुकिंग करायचं आहे, स्क्रीनशॉट घ्यायचं, व्हॉट्सअप करायचं आहे. कलर चार्ट जबरदस्त येणार आहे. टोटल तुम्हाला येणार आहे दहा कलर चार्ट येणार आहे, दहा कलर चार्ट येणार आहे. क्वांटिटी पीसेस अवेलेबल आहे, पण प्ली परत एकदा सांगते, परत रिस्टॉक कधी होईल माहिती नाही. ऑलरेडी चौथ्यांदा पाच दिवसात चौथ्यांदा हा रिस्टॉक झालेला आहे चंद्रकोर पैठणी. एवढा जबरदस्त रिस्पॉन्स आणि ते पण क्वांटिटी पीसेसच झालेला आहे. एक तर आपला मस्त जो माझा फेवरेट झाला तोच इतका जबरदस्त हिट झालाय कलर, तर त्याचा त्याचे पण क्वांटिटी पीसेस आले. ज्यांचे घ्यायचे राहिले त्यांनी पटकन बुकिंग करायचं आहे. हो सोनीताई, शॉर्टच लाईव्ह घेणार होते म्हणून आता जस्ट ठरवलं आणि म्हणलं शॉर्टच लाईव्ह घ्यावा. वाव असं कलेक्शन आलेलं आहे चंद्रकोरचं. आणि एक अजून आलंय दुर्गा पैठणीचं आलेलं आहे, सिंगल म्हणजे एकच कलरचं आलेलं आहे, ते पण तुम्हाला एकदम होलसेल रेटला आहे. सेकंड आलेले तुमचं लव बर्ड्स पैठणी, ते पण सिंगल कलरमध्ये आलेलं आहे. Thank you so much Sanjay ताई. तर पटपट बुकिंग करायचं आहे. कलर चार्ट बघून घ्या. पहिला जाणार आहे हा तुमचा kerosene blue colour, kerosene blue colour, double बुट्टी चंद्रकोर, फॅब्रिक जबरदस्त सॉफ्ट असणार आहे, पदर पण सुंदर आहे. ब्लाऊज पीस तुमचा बारीक बुट्ट्या आणि किंवा प्लेन आणि काठ येणार आहे. दुर्गा पैठणी पण एकच कलर क्वांटिटी आलेली आहे. जो आपला ट्रेंडिंगला कलर कायम जातो त्याचीच क्वांटिटी आली. मेन म्हणजे डिझायनर ब्लाऊज पीस आलेला आणि एकदम तुम्हाला होलसेल रेटला मिळणार आहे. त्यासाठी बुकिंग फास्ट करायची आहे. क्वांटिटी पीसेस असले तरी कधी कधी पटकन संपतात, तर त्यामुळे प्लीज लवकर बुकिंग करा. बुकिंग नंबर दिलेला आहे. नवीन वाल्यांनी एम एस योगिता कलेक्शनला सबस्क्राईब करायचे आणि फेसबुकला एम एस कलेक्शनला फॉलो करायचे. ओके, मस्त कलर चार्ट बघून घ्या चंद्रकोरचा. प्राइस आहे नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंग, नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंग. हा जाणार आहे तुमचा kerosene blue colour, kerosene blue colour आहे बघा. फॅब्रिक सॉफ्ट येणार आहे, डबल बुट्टी चंद्रकोर येणार आहे, जरी काम येणार आहे आणि छान टसल्स वगैरे पण येणार आहे त्याला. नंतर हा जाणार आहे तुमचा मेहंदी कलर, मेहंदी कलर जाणार आहे, मेहंदी कलर सुंदर आहे हा सुद्धा, सगळ्या कलर चार्ट सुंदर आहे. त्यानंतर हा जाणार आहे तुमचा हॉट पिंक कलर. ज्यांना जो पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे आणि बुकिंग लगेच करायचं आहे. क्वांटिटी पीसेस असले तरी फास्ट बुकिंग होते, तर प्लीज लवकर बुकिंग करा. आत्ता स्टॉक आलेला आहे, पटकन बुकिंग करा. जेवढे पीसेस असतील तर पटकन बुकिंग करायचं आहे. जर सोल्ड आउट झाले तर परत आठ ते दहा दिवसानंतर परत मला वाटतं रिस्टॉक होईल, त्यामुळे आत्ताच लवकर बुकिंग करायचे. ओके, हा जाणार तुमचा हॉट पिंक कलर जाणार आहे, हॉट पिंक कलर सुंदर कलर चार्ट आहे. हा जाणार आहे तुमचा वाईन कलर, वाव असा जबरदस्त wine colour. Thank you so much so much Anuja ताई. वाईन कलर सुंदर असा वाईन कलर आहे, फॅब्रिक सॉफ्ट आहे, टसल्स वगैरे येणार आहे, मस्त ब्लाऊज पीस येणार आहे, पदर येणार आहे. त्यानंतर तुमचा जाणार आहे हा, हे बघा किती कलर झाले, एक दोन तीन चार. हा जाणार आहे पाचवा तुमचा गाजरी कलर, गाजरी कलर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचंय. गाजरी आणि पिंक मध्ये कन्फ्यूज होऊ नका. हे बघा, हा गाजरी आहे आणि हा पिंक आहे. दिसतोय डिफरन्स तुम्हाला? खूप छान दिसतात. Thank you so much सोनीताई. हा येणार आहे तुमचा गाजरी, हा पिंक येणार आहे. तर तुम्ही वाटल्यास असा स्क्रीनशॉट घ्या दोन्हीचा मिळून आणि मला कुठला पाहिजे तो टिक करून पाठवा, म्हणजे मला पण कळेल. Fab thank you so much सोनीताई. Fabric quality जबरदस्त येणार आहे. मार्केट प्राइस चौदाशेला सेल करतात, माझी तुम्हाला डायरेक्ट होलसेल प्राइस आहे नऊशे नव्याण्णवला. डायरेक्ट होलसेल प्राइस मार्केटला ह्या चौदाशेला सेल होतात, त्याच पैठण्या चंद्रकोरच्या मी तुम्हाला देते फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंग फक्त जाणार आहे. तर त्याच्यासाठी व्हॉट्सअप करायचं आहे सुंदर असंच होलसेल रेटमध्ये कलेक्शनसाठी. योगिता एम एस योगिता कलेक्शनला सबस्क्राईब करायचं आहे यूट्यूबला आणि एम एस कलेक्शनला फेसबुकला फॉलो करायचे. हे बघा, हा गाजरी आहे आणि हा हॉट पिंक आहे, बरोबर आहे. आता ह्या दोन्हीचा असा स्क्रीनशॉट घ्या, मग ह्यातलं टिक करा की ताई मला गाजरी पाहिजे का हॉट पिंक पाहिजे. सुंदर कलर ऑप्शन आहे हा तर पण मस्त आहे. पैठणी कलर हा पण तुम्हाला कुठेच मिळणार नाही, इतका सुंदर कलर आहे. टू टोन वाला जातो हा पैठणी कलर. हे बघा, टू टोन मध्ये पैठणी कलर, ह्याचे पण कमीच पीसेस आहेत, तर पटकन बुकिंग करा. सोल्ड आउट झाल्यावर परत लवकर मिळत नाही. कमीच पीसेस आहे. टू टोनचा पैठणी कलर जबरदस्त आहे, हा सुद्धा कलर जबरदस्त आहे बघा. नऊशे नव्याण्णव ला तुम्हाला बेस्ट क्वालिटी फॅब्रिक विथ तुम्हाला टसल्स विथ तुम्हाला सुंदर ब्लाऊज पीस विथ तुम्हाला सगळं सुंदर असं येणारे. प्राइस तर कमी असली तरी आपल्या क्वालिटी जबरदस्त असते, त्यामुळे डोळे झाकून एम एस कलेक्शन मधनं परचेसिंग करायचं आहे. ओके, हा जाणार तुमचा टू टोनचा पैठणी कलर. हा जाणार आहे तुमचा मोरपंखी कलर आहे. हा मोरपंखी कलर आहे बघा, हा टू टोन मध्ये जातो. हा रिअल मध्ये आहे ना, तुम्हाला मोरपंखी ज्यांना माहिती असेल रिअल मध्ये, श्री स्वामी समर्थ किरणताई, रिअल मध्ये मोरपंखी आहे ना तो दिसतो, कारण की मोरपंखी आणि तुम्हाला सांगते रामा कलरचं कसं असतं ते व्हिडिओ आणि फोटोमध्ये स्काय ब्ल्यू दिसतात, तर हा स्काय ब्ल्यू नाहीये, तुमचा मोरपंखी टू टोनचा आहे. तर ज्यांना मोरपंखी पाहिजे त्यांनी हा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तिथं मेन्शन करायचं आहे मोरपंखी कलर, कारण की हा टू टोन मध्ये जातो, किंवा चिंतामणी कलर म्हणला तरी तुम्ही तरी चालणार आहे. पटकन बुकिंग करायचं आहे, नऊशे नव्याण्णव plus shipping. Thank you so much सोनीताई. आणि हा जाणार आहे तुमचा रामा ग्रीन कलर. ग्रीन कलर नाहीये, रामा ग्रीन कलर आहे हा, सुंदर कलर आहे. कुठलाही कलर घ्या, जबरदस्त कलर असणार आहे. त्यानंतर जाणार आहे हा तुमचा स्काय ब्ल्यू कलर आहे. हा स्काय ब्ल्यू कलर आहे, सुंदर कलर आहे, हा सुद्धा जबरदस्त कलर दिसतो. हे बघा, कुठलाही कलर घ्या, जबरदस्त दिसतो. ह्या कलरचा हा प्रॉब्लेम आहे की हा तुम्हाला फोटो आणि रिअलमध्ये थोडासा डिफरन्स दिसतो दिसतो. तर हा जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथे कलर मेन्शन करा स्काय ब्ल्यू म्हणून. ओके, वाव असा स्काय ब्ल्यू कलर कलर येणार आहे. हाय मनीषा ताई. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे मी जो एकदम हिट केलेला माझ्या आवडीचा कलर जो माझ्याकडे पहिला आलता आणि मला फार आवडला म्हणून मी सगळ्यांना सांगितलं तोच कलर घ्या आणि सगळ्या अक्षरशः वेड्या झाल्या त्याच कलरसाठी. तो म्हणजे माझा आवडता टू टोनचा पिस्ता कलर खूप डिमांडमध्ये आलेला आहे. हा माझ्यामुळे इतका बायका हे वेड्या झाल्यात की ताई खरंच तो कलर खूप सुंदर आहे, आम्हाला रिस्टॉक करून करून द्या. त्याच्यासाठी हा पण क्वांटिटी पीसेस रिस्टॉक झालेला आहे, सगळ्यांना लेडीजला आवडलेला आहे. तर त्यामुळे त्याच्यासाठी पण बुकिंग ज्यांच्या राहिलेल्या आहेत, पेंडिंग तर आहेच आहे, पण ज्या नवीनवाल्या आहेत त्यांना जर पाहिजे असेल तर पटकन बुकिंग करा. नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंगला जाणार आहे. सुंदर कलर आहे हा, पटकन बुकिंग करायचंय, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचंय. जबरदस्त टू टोनचा पिस्ता कलर जाणार आहे. वाव असा जाणार आहे. रिअल मध्ये पण जबरदस्त दिसतो. पिस्ता कलर आहे, खूप डार्क नाहीये. पिस्ता आईस्क्रीमचा कशी असते तसा जाणार आहे पिस्ता कलर. हे बघा क्वांटिटी पीसेस आहे, जेवढे पाहिजे पटकन घ्या, कारण की ऑलरेडी ह्याच्यातल्या बऱ्यापैकी बुकिंगचे आहे, तर उरलेले तुम्हाला मिळून जातील. तर ज्यांना चंद्रकोर पाहिजे आहे एवढे कलर आहे तर कुठलाही घ्या, मस्त दिसणार आहे. हाय प्रियाताई, thank you so much. नवीनवाल्यांनी M S Yogita कलेक्शनला subscribe करायचं आहे यूट्यूबला आणि एम एस कलेक्शन म्हणून माझा फेसबुकला पेज आहे, तिथे सगळ्यांनी फॉलो करायचंय प्लीज, असं स्वस्त आणि मस्त कलेक्शनसाठी. ओके, चला परत एकदा कलर चार्ट बघून घ्या. टोटल दहा कलर चार्ट आहे, ज्यांना जो पाहिजे पटकन बुकिंग करायचं आहे. फॅब्रिक क्वालिटी जबरदस्त येणार आहे, पदर पण छान येणार आहे. हा जाणार आहे. Thank you so much कांताताई, तुम्ही केलंय. हो, नवीन वाल्यांनी म्हणलं मी, नवीन वाल्यांनी. हे बघा हा जाणार केरोसिन ब्ल्यू. स्क्रीन स्क्रीनशॉट घेत राहा, तुम्हाला कुठला पाहिजे तो. Mehndi colour, hot pink colour, हा जाणार आहे तुमचा वाईन कलर, पिस्ता colour, sky blue colour, Rama green colour, Chintamani colour, Paithani two टोनचा colour आणि गाजरी कलर. एवढे तुमचे कलर चार्ट आहे, जबरदस्त आहे. कुठलाही घ्या, एक नंबर दिसणार आहे. तर कुठला घ्यायचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंगला जाणार आहे. आता दुसरा पॅटर्न हा जाणार आहे तुमचा रॉयल ब्ल्यू मध्ये दुर्गा पैठणी, जो मी आता मार्च, या मार्चला मला एक वर्ष झालं मी सेल करते, कंटिन्यू कंटिन्यू सेल करते. हजार प्लस पीसेस सेल केलेले आहेत मी ह्याच्यात, लिटरली एवढा माझा सेल झालेला आहे. रॉयल ब्ल्यू दुर्गा पैठणी, कॉस्ट एकदम तुम्हाला होलसेल बसणार आहे आणि डिझायनर आली ना सोनी ताई? डिझायनर ब्लाऊज पीस येणार आहे. फॅब्रिक तुम्हाला क्वालिटी प्रीमियमच मिळणार आहे. प्राइस माझ्याकडे कमी आहे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला फॅब्रिक क्वालिटी खराब मिळणार आहे. डोळे झाकून एम एस कलेक्शन मधनं पर्चेसिंग खरंच करा, तुम्हाला क्वालिटी तीच मिळणार आहे जी तुम्हाला दुसरीकडे जास्त रेटला मिळते, बाकी काही नाही. फक्त माझे रेट खूप कमी असतात, तेवढाच फरक आहे. तर पटकन बुकिंग करायचे. हा जाणार आहे तुमचा ब्ल्यू पैठणी, दुर्गा पैठणी. ह्याचा ब्लाऊज पीस बघून घ्या, पूर्ण डिझायनर आलेला आहे. ह्याच्यात एवढेच क्वांटिटी पीसेस आलेले आहे. तर डायरेक्ट ब्लू साठी बुकिंग ज्यांना करायची त्यांनी लगेच करायची आहे. प्राइस असणार आहे ह्याची नऊशे प्लस शिपिंग, नऊशे प्लस शिपिंगला जाणार आहे. हे बघा, हा जाणार आहे तुमचा मस्त असा पदर, हा जाणार आहे पदर. लाईक साठ देत राहा, कमेंट्स करत राहा. मस्त असा हा पदर जाणार आहे रॉयल ब्ल्यू दुर्गा पैठणी. हे बघा, हे जाणार आहे टसल्स आणि ब्लाऊज पीस जाणार आहे पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस जाणार आहे. नऊशे रुपयात तुम्हाला पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस मिळतो म्हणजे बघा, हे बघा, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. मनीषा ताई, ताई खूप सुंदर आहेत साड्या, मी चार घेतल्या. Thank you so much Manisha ताई. हाय रुपा ताई, हाय सपना ताई. पटपट बुकिंग करायचं आहे. नऊशे प्लस शिपिंगला जाणारे पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस येणार आहे. हाय गार गार्गी ताई, हाय गार्गी ताई, हाय स्नेहा ताई. शिपिंग चार्जेस तुमचा कुठला एरिया त्याच्यावर आहे. हाय उमाताई, हाय नंदाताई. ह्यात कलर ताई, ह्याच्यात हाच शक्यतो आत्ता कलर आहे डिझायनर ब्लाऊज मध्ये स्पेशली हाच आणलेला आहे. जर ह्याच्यात अजून जर कलर पाहिजे असेल तुम्हाला तर मग उद्या बाकीच्या कलर चार्ट येईल तर तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाते, पण त्याचा कलर चार्ट उद्या येईल. ओके, नऊशे रुपये प्लस शिपिंगला पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस जाणार आहे. फॅब्रिक सुंदर येणार आहे. Thank you so much Gargi ताई. तुम्ही मला व्हॉट्सअप करून ठेवा, मी तुम्हाला कलर चार्ट असेल तर कलर चार्ट पाठवते. असा डिझायनर ब्लाऊज पीस येणार आहे त्याला. हे बघा, हा पूर्ण बॅक फ्रंट डिझायनर येणार आहे. बॅक फ्रंट डिझाईन एवढ्या कमी रेटला मिळणार आहे. पटकन बुकिंग करा. व्हिडिओ छान होता. Thank you so much उमाताई. माझ्या इन्स्टा पेजला पण सगळ्यांनी जाऊन फॉलो करायचं. इन्स्टा पेजला पण योगिता काळे म्हणून इन्स्टा पेज आहे, प्लीज तिथे पण जाऊन सगळ्यांनी फॉलो करा प्लीज, रिक्वेस्ट आहे तिथे. आणि माझे जुने व्हिडिओ पण बघा तुम्ही. Thank you so much Rupatai. हे बघा, हा डिझायनर ब्लाऊज पीस जाणार आहे त्याला, हा जाणार तुमचा पूर्ण असा, हा जाणार आहे बॅक साईड आणि सेम अशी जाणार आहे फ्रंट साईड. आणि स्लीव्हजला जाणार आहे तुम्हाला मस्त असे काठ. हे बघा, खूप इथपर्यंत काठ आहे, खूप मोठा ब्लाऊज पीस आहे. उंचीला पण खूप मोठा ब्लाऊज पीस आहे. नऊशे प्लस शिपिंग, नऊशे प्लस शिपिंग. पटकन बुकिंग करायचे स्पेशली रॉयल ब्लू साठी.
कलर वैशालीताई मला व्हॉट्सअप करा. कलर चॅट असेल तर मी पाठवते. कलर चॅटसाठी व्हॉट्सअप करायचा आहे. स्पेशली रॉयल ब्लूसाठी ज्यांना बुकिंग करायचं आहे त्यांनी डायरेक्ट बुकिंग करायचं आहे, पेमेंट करायचं आहे सेम नंबरला double seven four one nine six five nine six फायला. Thank you so much Sonali ताई. व्हॉट्सअप करा लगेच. ह्याचे आत्ता एवढे तरी क्वांटिटी पीसेस आहे. हे पीसेस जर संपले तर आपल्याला पंधरा दिवस वाट बघायला लागेल रॉयल ब्लूसाठी. बाकीचे कलर मिळून जातील, पण रॉयल ब्लू साठी जर बुकिंग करायची आत्ताच करा, नाहीतर पंधरा दिवसानंतर आल्यावर करा. ओके, सुंदर आहे रॉयल ब्लू कलर, दुर्गा पैठणी, ते पण जाणार तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस नऊशे प्लस शिपिंगला जाणार आहे, नऊशे प्लस शिपिंग. तुम्हाला जर असा स्टिच करायचा आहे असा करा, ज्यांना कॉन्ट्रास्ट स्टिच करायचा आहे त्यांनी असा करू शकता. कॉपरमध्ये पण स्टिच करू शकता, दोन्ही साईडपैकी कुठलाही स्टिच करू शकता. खरं सांगते, म्हणजे तुम्हाला एवढं ॲडव्हान्स मध्ये मिळते. बघा, पटकन बुकिंग करायची आहे. बघा, असा पण तुम्ही शिवू शकता. कुठल्या पॅटर्न मध्ये तुम्हाला शिवायचा आहे तसा शिवा. कॉपर शिवायचा कॉपर शिवा, ब्ल्यू शिवायचा आहे तो ब्ल्यू शिवा. प्राइस आहे नऊशे प्लस शिपिंग, नऊशे प्लस शिपिंगला जाणार दुर्गा पैठणी. सुंदर असा रॉयल ब्ल्यू. रॉयल ब्ल्यू साठी डायरेक्ट पेमेंट करायचं आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि लगेच पेमेंट करायचं आहे सेम नंबरला. दिसतोय का? जा बरं युट्यूबला.
दिसते दिसते, ब्ल्यू आहे ना?
हा दिसते. व्हिडिओ मध्येच हे झाला, कट झाला. आता दिसतोय का बघा. आपोआपच कट झाला, काय माहिती. आता परत टाइम लागला एक मिनिटाच.
आपलं वायफाय.
वायफायने झाला ना. ओके, हे बघा, हा जाणार तुमचा रॉयल ब्लू. ह्याच्यासाठी डायरेक्ट पेमेंट, डायरेक्ट बुकिंग करायचं आहे. हाय मीराताई, नऊशे रुपये प्लस शिपिंगला जाणार आहे. मस्त अशी दुर्गा पैठणी. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा, पटकन बुकिंग करा. पीसेस ब्लूचे राहत नाही. मस्त पदर येणार आहे तुम्हाला, पदर पण सुंदर येणार आहे. चला, अजून एक पॅटर्न आलेला आहे. ह्याच्यात पण सिंगल कलर आलाय, ह्याच्यात कलर चार्ट नाहीये. हा पण आपण सिंगलच बनवून घेतलेला आहे. हा स्टॉप एकदमच सोनी ते आपोआपच ते बंद झाला. हे बघा, हा पण काय म्हणतात तो तुमचा रॉयल ब्ल्यू कलर नाहीये, हा तुमचा पर्पलिश कलर आहे, पर्पलिश कलर आहे. ह्याच्यात रॉयल ब्ल्यू दिसतो, पर्पल आहे. बघा, हा दिसतोय ना, हा परफेक्ट कलर आहे. लव बर्ड्स पैठणीमध्ये पण सिंगल कलरच आलेला आहे. Quantity pieces, single colour quantity pieces, love birds Paithani.
कलर चार्ट ओके नंदाताई पाठवते. माझ्याकडे आत्ता अवेलेबल असेल फोटो तर आता पाठवते, नाही तर उद्या सकाळी पाठवते. लव बर्ड्स पैठणीमध्ये कलर चार्ट नाहीये, ह्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल हाच कलर चार्ट मिळणार आहे. हा तुमचा जाणार आहे असा काय म्हणतात तो पैठणी कलर टाईप जाणार आहे, असा पर्पल कलर जाणार आहे, रॉयल ब्ल्यू नाही हा पर्पल कलर, कारण की आपल्याकडे जास्त हाच कलर सेल होतो, त्यामुळे आपण ह्याचेच क्वांटिटी पीसेस बनवून घेतलेले आहे. तर ही कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी लगेच बुक करायची लव बर्ड्स पैठणी. प्राइस आहे नऊशे पन्नास प्लस शिपिंग, नऊशे पन्नास प्लस शिपिंग. हाय मीराताई, हे बघा मस्त असे लव बर्ड्सच्या बुट्ट्या येणार. यावेळेस तुम्हाला उलट बुट्ट्या मोठ्या आल्या सुंदर, नाही तर दरवेळेस एकदम छोट्या येतात, यावेळेस तुम्हाला बुट्ट्या मोठ्या आलेल्या आहे. पैठणी येणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, पैठणी येणार आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, लव बर्ड्सची येणार आहे. बघा हा कलर आहे ना तुम्हाला आत्ता जो दिसतोय ना तो परफेक्ट कलर आहे, हाच कलर आहे याचा. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला जाणार आहे लव बर्ड्स पैठणी. काठ पण बघा सुंदर प्रॉपर पैठणी काठ येणार आहे, महाराणी पैठणीचे जसे काठ असतात तसे येणार आहे. आणि इथे छोटीशी टेम्पल बॉर्डर येणार आहे, छोटीशी temple border. Thank you so much Rupatai. Price आहे नऊशे पन्नास प्लस शिपिंग, नऊशे पन्नास प्लस शिपिंग. यावेळेस आहे ना खरं सांगू का, मागच्या वेळेस छोटे छोटे बर्ड्स आलते, एकदम एवढी एवढीशे होते. यावेळेस आहे ना बर्ड्स पण मोठे ना, तर इतकी सुंदर दिसते ना ही साडी, पटकन बुकिंग करायची. हो कट डायरेक्ट झाला ताई. आता झालं एवढाच हा पॅटर्न दाखवते मग बंद करते. बघा हा पॅटर्न बघून घ्या, जबरदस्त आहे लवबर्ड्स पैठणी. प्राइस आहे नऊशे पन्नास प्लस शिपिंग, सिंगल कलरचे, याच्यात कलर चार्ट नाहीये. हे बघा कसले मस्त लवबर्ड्स दिसतात ते. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला बुक करा. मस्त पैठणी काठ येणार आहे, पदर पण जबरदस्त येणार आहे तुमचा, मस्त असा पदर येणार आहे, वाव पदर येणार आहे. रिअल मध्ये खूप सुंदर दिसते साडी, खरं सांगते रिअल मध्ये खूप सुंदर दिसते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, पटपट बुकिंग करायचं आहे. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला जाणार आहे. हे बघा हे जाणार आहे त्याचे टसल्स. आणि हे बघा मस्त असे तुम्हाला पदराला मोर वगैरे जाणार आहे, मस्त पदर जाणार आहे, मस्त पदराला मोर जाणार आहे. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला. Thank you so much कांताताई. ह्याच्यात एकच कलर आहे ऑप्शनला. ब्लाऊज पीस बघून घ्या, तुमचा ब्लाऊज पीस जाणार आहे प्लेन आणि काठ, प्लेन आणि काठ जाणार आहे ब्लाऊज पीस. सॉफ्ट सिल्क येणार आहे, सॉफ्ट सिल्क येणार आहे, प्लेन आणि काठ. काठ पण सुंदर आहे तुमचा बघा. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला जाणार आहे. सुंदर दिसते का नाही बघा साडी, जबरदस्त आहे. ब लव बर्ड्स यावेळेस लय भारी आलेले आहेत, मस्त असे छान असे काय म्हणतात ते असे थोडे लांब लांब आणि एकदम मोठे मोठे आले ना, खूप सुंदर दिसती पैठणी. हे बघा कसली दिसती बघा, जबरदस्त दिसती का नाही? नऊशे पन्नास प्लस शिपिंगला जाणार आहे. याच्यात कलर नाहीये, डायरेक्ट ह्याच्यासाठी बुकिंग करायचा असेल. हा जाणार आहे तुमचा पर्पलिश कलर आहे, हा पर्पलिश कलर आहे, नाही रॉयल ब्ल्यू नाही पर्पल, पर्पलिश कलर आहे, म्हणजे पर्पल रॉयल ब्लूच्या मधला कलर आहे. खूप सुंदर आहे. आता जो तुम्हाला दिसतोय ना तोच रिअल मध्ये कलर येणार आहे, जो तुम्हाला दिसतोय ना तोच रिअल मध्ये येणार आहे. हो, लव बर्ड्स पैठणी, ज्यांना पाहिजे स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा. नऊशे पन्नास प्लस शिपिंग, डायरेक्ट होलसेल रेटला पैठण्या मिळतात तुम्हाला. खरं सांगते, ह्या पैठण्या जर तुम्ही मार्केटला घ्यायला गेले ना दोन हजार ते अडीच हजाराच्या पैठण्या आहेत ह्या. सेम क्वालिटी, सेम फॅब्रिक, सगळं सगळं सेम, फक्त त्यांचे कॉस्ट जास्त असतात कारण की त्यांना बाकीचे पण खर्च असतात. आपण तुम्हाला डायरेक्ट होलसेल भावात देतोय एकदम कमी मार्जिन करून, तर त्यासाठी पटकन बुकिंग करायचंय. नऊशे पन्नास plus shipping, love birds Paithani. Fast booking करायचंय सेम कलरसाठी, सेम कलरसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचं. एम एस कलेक्शन फेसबुकला फॉलो करायचं आहे सगळ्यांनी नवीनवाल्यांनी, आणि एम एस योगिता कलेक्शनला युट्यूबला सबस्क्राईब करायचं आहे. छोटे मोर नाही येत आहे, पदर बघून घ्या. हे बघा, हा जाणार आहे पदर, दिसतंय? हा इथपासून स्टार्ट आहे पदर. हे सर्कल आहेत ना, इथपासून स्टार्ट पदर आहे. आणि हा मस्त असा पदर जाणार आहे. पैठणीचा जो आपला प्रॉपर येतो ना तोच पदर जाणार आहे. Thank you so much, thank you so much Sangeeta ताई. हाय स्वामिनी ताई. पटकन बुकिंग करायची. नऊशे पन्नास प्लस शिपिंगला मस्त टसल्स वगैरे येणार आहे. या पैठण्या तुम्हाला दोन अडीच हजाराला मिळतात, त्याच पैठण्या फक्त आणि फक्त नऊशे पन्नास. काठ बघा कसला जबरदस्त आहे काठ, हा एकदम मस्त आहे आणि मस्त असा ब्रॉड मध्ये, मस्त ब्रॉड मध्ये काठ आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचा. सेम कलर मिळणार आहे, दुसरा कलर चार्ट नाही आहे ह्याच्यात. ओके, पटपट बुकिंग करायचंय नऊशे पन्नास प्लस शिपिंगला. लव बर्ड्स पैठणी बुक करा नऊशे पन्नास प्लस शिपिंगला. दुर्गा पैठणी बुक करा नऊशे प्लस शिपिंगला. आणि चंद्रकोर पैठणी बुक करा नऊशे नव्याण्णव प्लस शिपिंगला. बीपी दाखवला ना सोनीताई, प्लेन येणार आहे ह्याचा आणि काठ येणार आहे. बघा हा बीपी, हा प्लेन येणार आहे आणि हा फक्त काठ येणार आहे बीपीला. Thank you so much सोनीताई. हाय सोनाली ताई, thank you so much. Hi Adi Aditya ताई, thank you so much. Thank you so much Sangeeta ताई. पटपट बुकिंग करायची आहे. तिन्हीच पॅटर्न दाखवले, तिन्ही मधलं तुम्हाला जी पाहिजे पटकन बुकिंग करा.
स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या ग्रुपला शेअर करा, तुमच्या स्टेटसला शेअर करा क- स्वस्त आणि मस्त कलेक्शनसाठी. परत तुमच्या मैत्रिणींना सांगा की आपलं कलेक्शन किती स्वस्त मस्त असतं, त्यांचे पण पैसे वाचतील. ओके संगीताताई, मला व्हॉट्सअप करा. माझ्याकडे जर फोटो अवेलेबल असेल तर तुम्हाला फोटो पाठवते अं, दुर्गा पैठणीचा, बाकीच्या कलरचा. हा अश्विनी ताई, कलेक्शन कसं आहे ते पण सांगा. लाईक हार्ट्स पण देत राहा. बघा, हा जाणार च- काय तुमचा तो लव बर्ड्स पैठणी. असे तीनच आज पॅटर्न आलेले आहेत. पटकन बुकिंग करा. दुर्गा पैठणी रॉयल ब्ल्यू विथ तुमचा डिझायनर ब्लाऊज पीस आणि चंद्रकोर पैठणी. चंद्रकोर पैठणीमध्ये तर जबरदस्त कलर आहे, दहा कलर चार्ट आहे. चौथ्यांदा रिस्टॉक झालेला आहे, तर पटकन बुकिंग करा. चंद्रकोरमध्ये तर पहिलं बुकिंग करा. खरं सांगते, सगळ्यांनी एक एक तरी घ्या, एवढी सुंदर चंद्रकोर पैठणी आहे. आणि प्राइस पण एकदम कमी आणि कापड क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. आणि तर ताई, कॉपर जरीच येते सगळ्याला ताई. आत्ता कॉपर जरीचाच ट्रेंड येत आहे, त्यामुळे कॉपर जरीच येते सगळ्याला. कॉपर जरी कुठला पण घ्या, तिन्ही पॅटर्न मध्ये कॉपर जरीच येणार. Thank you so much कांताताई. Thank you so much सोनीताई. Thank you so much सोनीताई. चला, पटकन बुकिंग करायचं आहे. कुठला कुणाला पाहिजे, शेअरिंग भरपूर करा प्लीज प्लीज प्लीज. ओके, चला, thank you so much सगळ्यांना. असाच सपोर्ट करत राहा. एम एस कलेक्शन फेसबुकला फॉलो करा, Ms Yogita Collection यूट्यूबला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. Okay, thank you so much. Okay, wine आहे का? हो संगीता ताई, हे काय सगळे कलर दाखवले. फोटो पाठवा. हो हो, पाठवते सोनीताई. हे बघा, पिस्ता कलर आहे, रामा सॉरी स्काय ब्ल्यू कलर आहे, रामा ग्रीन कलर आहे, चिंतामणी कलर आहे, पैठणी टू टोनचा कलर आहे, गाजरी कलर आहे. हो स्नेहा ताई, पिस्ता कलर बुक करायचा करा, ऑलरेडी बुकिंग चालू आहे. आणि हा जाणार तुमचा केरोसिन ब्ल्यू, मेहंदी कलर आणि हा जाणार तुमचा हॉट पिंक कलर आणि हा बघा, हा वाईन कलर जाणार आहे आणि हा जाणार आहे तुमचा पिस्ता कलर. ज्यांना जो पाहिजे स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. पटपट बुकिंग करायचे चंद्रकोरसाठी. पीस क्वांटिटी आहे पण तरी पण पटकन बुकिंग करा. ऑलरेडी काही काहींचे ऑर्डरचे आधीचे आहेत म्हणून. ओके, चला, बाय सगळ्यांना. Thank you so much. आज आवाज ओनली फक्त. पटकन बुकिंग करायची आहे, शेअरिंग पण करा. ओके, चला, बाय सगळ्यांना. Thank you so much. Bye girls, bye guys, bye bye, good night.